नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेल बघितला असाल तर ओळखलाच असणार आज मी तुम्हाला काय बनवून दाखवणार आहे. आज मी तुम्हाला वाटी ढोकळा बनवून दाखवणार आहे. वाटी ढोकळा सर्वांना जमेल असा मी बनवून दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने. ढोकळा बनवताना भरपूर चुका होतात, एकतर तो मऊ बनत नाही किंवा जाळीदार बनत नाही, कडक होतो. या सर्व चुका टाळायच्या असतील तर ही रेसिपी एकदा नक्की पहा. सहज सोपे, अगदी नवशिके सुद्धा पहिल्या वेळेस बनवणार तर नाही चुकणार हा ढोकळा, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. घरी तुमच्या केक ट्रे नसेल, ढोकळा बनवण्याचा ट्रे नसेल किंवा मोठी पसरत ताटली नसेल तर काय करायचं, तर ही रेसिपी नक्की बघायची. आणि रेसिपी पूर्ण पाहिल्यावर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. सर्वात प्रथम इथे मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी एक वाटी बारीक रवा घेत आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की 100 ते 125 ग्राम बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशी घरातली कोणतीही वाटी तुम्ही सेट करून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कपाचं माप असेल तर अतिउत्तम. आता ज्या वाटीने मी रवा घेतला त्याच वाटीने 1 कप चण्याचं पीठ घेत आहे, म्हणजेच की बेसन घेत आहे. बेसनला चाळून घ्यायचं आहे बरं का, मी चाळून घेतलेलं आहे. बेसनला चाळून घेतलं की रिझल्ट एकदम परफेक्ट येतो. बेसन हलकं फुल होतं, शिवाय ह्याच्यामध्ये लहान लहान कचरा असतो तो निघून जातो, म्हणून बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि रवा घेताना थोडंसं त्याला साफ करून घ्या, चांगल्या प्रकारे निवडून घ्या. बारीक बारीक खडे असतील तर ते आपल्याला बाजूला काढून टाकायचे आहेत. आता ह्या ढोकळ्याची चव मार्केटमधल्या ढोकळ्यासारखी यायला पाहिजे. थोडीशी आंबूस चव येण्यासाठी इथे मी ज्या वाटीने रवा आणि बेसन मोजून घेतलं आहे त्याच वाटीने 1 वाटी दही घेत आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी 1 वाटी घेतलेली आहे बरं का. तुम्ही जास्त दही आंबट वापरत असाल तर अर्धी वाटी किंवा 2 चमचे दही वापरू शकता, किंवा तुम्हाला दही वापरायची नसेल तर तुम्ही 1 ते 1.5 लिंबाचा रस वापरू शकता, किंवा तुम्हाला दही लिंबू वापरायचा नसेल तर पाव चमचा ते अर्धा चमचा तुम्हाला सायट्रिक ॲसिड वापरायचं आहे, म्हणजेच की लिंबू सत्व वापरायचं आहे. पोट बाधू नये व फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे आपल्याला पाव चमचा हिंग वापरायची आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद वापरायचा आहे. हळद नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पूर्णपणे हळद ऑप्शनल आहे. आता अगोदर आपल्याला इथे 1 वाटी पाणी वापरायचं आहे. अजून पुढे पाणी लागेल, ते किती लागेल ते मी तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर आपल्याला 1 वाटी पाणी वापरून ह्याला हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे आणि सर्व जिन्नस बेसन आणि रव्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. थोडं थोडं पाणी वापरायचं बरं का, एकदाच संपूर्ण पाणी वापरायचं नाही. थोडं थोडं पाणी वापरल्यावर आपल्याला गाठी सहज मोडता येतात. ह्याच्यामध्ये गाठी तयार होतात, म्हणजेच की गुठळ्या तयार होणार, ते आपल्याला सहज मोडता यावे म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी वापरलं एकतर बॅटर बिघडणार आणि गाठीसुद्धा व्यवस्थित मोडल्या जाणार नाही, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि याला मध्यम थिकमध्ये आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट.
तर मंडळी आपण पाहू शकता आपल्याला असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे. ज्या वाटीने मी सर्व जिन्नसांचं माप मोजून घेतलं, बेसन, रवा आणि दही, त्याच वाटीने 1.75 कप आपल्याला पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जास्तसुद्धा लागू शकतं किंवा कमीसुद्धा लागू शकतं, ते तुमच्या बेसन आणि रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, पाणी किती प्रमाणामध्ये शोषून घेणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ढोकळ्याची चव चांगली येण्यासाठी आणि थोडंसं तिखट येण्यासाठी इथे अगोदर मी 2 ते 3 हिरव्या मिरचीचा ठेचा वापरत आहे आणि चव चांगली येण्यासाठी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे आलं लसणाची पेस्ट, पण एकदा आलं लसणाची पेस्ट वापरून पहा, भरपूरच चविष्ट होतो हा ढोकळा. आणि ढोकळामधून मऊ राहण्यासाठी इथे मी तेल नाही वापरणार आहे, तूप नाही वापरणार आहे. इथे मी 1 चमचा मेल्ट केलं बटर वापरणार आहे. मेल्ट करून थंड करून घ्यायचं आहे बरं का, गरम वापरायचं नाही. तुम्हाला तेल वापरायचं आहे तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता किंवा तूप वापरायचं आहे तर तूपसुद्धा वापरू शकता. कोणतेही जिन्नस म्हणजेच की तेल, बटर आणि तूप तिन्ही जिन्नस तुम्हाला थंडच वापरायचे आहेत, गरम वापरायचे नाहीत. आता ह्या सर्व जिन्नसांना या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करायचा आहे आणि 2 मिनिटांपर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे, पण हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे, जास्त जोरजोरात फेटून घेऊ नका. बॅटर एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, एकाच वाटीने माप घ्यायचं आहे. तुम्ही कपाने माप घेत असाल तर सेम क्वांटिटीमध्ये सर्व जिन्नसांचे माप घ्यायचे आहे, म्हणजेच की रवा, बेसन आणि दही. दही तुम्ही कमी जास्त करू शकता, ते दहीच्या आंबटपणावर अवलंबून आहे, किंवा तुम्ही लिंबू वापरू शकता किंवा लिंबू सत्व वापरू शकता. तर मंडळी 2 मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला मस्तपैकी फेटून घेतलेलं आहे आणि बॅटर मस्तपैकी हलकंफुल झालेलं आहे. अशा पद्धतीने बॅटर फेटून घेतलं की ढोकळा एकदम मऊ, जाळीदार आणि सॉफ्ट होतो. आता काय करायचं, रवा आहे आणि बेसन आहे, तर रव्याला थोडासा वेळ लागतो सेट होण्यासाठी. एक 10 ते 12 मिनिटापर्यंत आपण झाकण लावून ठेवूया, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे भिजणार आणि फुलणार, मग रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तर 1 ते 2 चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर 1 चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ.
तर मंडळी 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटरला थोडासा घट्टपणा आला असेल, हलकासा घट्टपणा आलेला आहे. 1 ते 2 चमचे पाणी लागू शकतं, कारण की रवा भिजत ठेवला की रवा पाणी शोषून घेतं आणि बेसन सुद्धा पाणी शोषून घेतं, म्हणून आपल्याला अगोदरच जास्त पाणी नाही वापरायचं आहे, ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इनो किंवा सोडा वापरायचा नाही. इथे मी या लहान चमच्याने 1 चमचा बेकिंग पावडर वापरत आहे. सोडा न वापरता बेकिंग पावडर वापरून पहा. हा बेकिंग पावडर केक बनवताना वापरला जातो, त्याच्याने जाळी चांगली पडते आणि एकदम मऊ होतो. हा आहे पोहे खायचा चमचा, ह्याच्याने तुम्हाला पाव चमचा म्हणजे नॉर्मल आपल्या घरी चमचे असतात ना, त्याच्याने पाव ते अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायचा. आणि हा आहे एकदम लहान चमचा, ह्या लहान चमच्याने 1 चमचा तुम्हाला बेकिंग पावडर घ्यायचा आहे. आता सोबतच थोडंसं ह्याच्यावर आपल्याला 1 ते 1.5 चमचा पाणी टाकायचं आहे. असं वरतून पाणी टाका किंवा लिंबाचा रस टाका, लिंबू वापरत असाल तर दही जागी, आणि हलक्या हाताने ह्याला फेटून घ्या. किंवा तुम्ही सोड्याबरोबर किंवा तुम्ही बेकिंग पावडर बरोबर पाव चमचा बेकिंग सोडा वापरलं तरी काही हरकत नाही, दोन्ही एकत्र वापरलं तरी चालेल, पण रिझल्ट एकदम बेस्ट येण्यासाठी बेकिंग पावडरच वापरून पहा आणि माझ्या पद्धतीने हा ढोकळा एकदा बनवून पहा. भरपूरच मऊ आणि जाळीदार होणार, अगदी मार्केटच्या ढोकळ्यासारखा. हलक्या हाताने ह्याला एकाच मिनिटापर्यंत फेटून घ्यायचा आहे, जास्त जोर लावून फेटून घेऊ नका, नाहीतर ह्याचा ॲक्टिव्हनेस उडून जाईल. तर मंडळी आपण पाहू शकता एकाच मिनिटापर्यंत ह्याला हलक्या हाताने फेटून घेतलं की पीठ मस्त प्रकारे फुगलेलं आहे. तुम्हाला बेकिंग पावडर वापरायचं नसेल किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता बरं का. इनो 1 पॅकेट वापरायचा आहे लहानवाला आणि हलक्या हाताने त्यालासुद्धा फेटून घ्यायचं आहे, पण इनोचा ॲक्टिव्हनेस लवकर उडून जातो. अशा पद्धतीने आपल्याला सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचा आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, गुठळ्या राहता कामा नये, असं एकदम गुळगुळीतसुद्धा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. घरामधल्या अशा नॉर्मल लहान वाट्या घ्यायच्या आहेत. अशा वाट्या सर्वांच्या घरात असतातच आणि वाट्यांना आतून एकदा तेल लावून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे तेल, तूप किंवा बटर लावून घ्या आणि वाटी आपल्याला पूर्ण काटोकाट भरायची नाही, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. पूर्ण काटोकाट भरली की पीठ एकदम बाहेर येईल वाफल्यानंतर, म्हणून आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आहे. किंवा ह्याच्यापेक्षा लहान वाट्या असतील तरी काही हरकत नाही, जितक्या तुमच्याकडे वाट्या असतील तितक्यामध्ये असा अगोदर आपल्याला बॅटर भरून घ्यायचा आहे आणि वाटूला थोडंसं टॅप करायचं आहे. हलक्या हाताने टॅप करून घ्या, म्हणजे मोकळी हवा ह्याच्यातली निघून जायला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आता इथे अगोदरच मी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. एक मोठीशी कढाई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे कडकडीत गरम पाहिजे हा ढोकळा बनवताना. पाणी चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झालं की असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. रिंग स्टँड नसेल तर एखादी पसरट वाटी ठेवलं तरी चालेल. मग त्याच्यावर आपल्याला अशी चाळणी ठेवायची आहे आणि मग आपल्याला चाळणीमध्ये किती वाट्या बसतात तेवढ्या वाट्या ह्या चाळणीमध्ये ठेवायचा आहे. 2 किंवा 3 बसत असतील तर 3 ठेवा. आता काय करायचं, झाकण लावायचं आहे.
गॅस स्लो टू मीडियम करायचा आहे आणि 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर मंडळी बरोबर 8 ते 10 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी ढोकळा इतका फुगला आहे, फुगल्यानंतर भेगा पडलेल्या आहेत. आता ह्या भेगा का पडलेल्या आहेत टेन्शन घ्यायचं नाही, वाटी ढोकळ्याला थोड्या तरी भेगा पडल्याच जाणार आहेत, कारण की आपण याला वाटीमध्ये वाफवून घेतलेला आहे. वाटीमधून वाफ निघायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे भेगा जास्त पडतात. आता ह्या वाट्या आपल्याला काढायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचं हे वाटी ढोकळे बनवून घ्यायचे आहेत. तर मंडळी इथे वाट्या चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. थंड झाल्यावर आरामात डिमोल्ड होतात, अजिबात मेहनत करावी लागत नाही. थोडीशी याची कडा अशी मोकळी करून घ्यायची आहे. तेल चांगलं लावल्यामुळे ह्याला अजिबात चिटकलेलं नाही. पाहू शकता अगोदरच हे कडं मोकळी झालेली आहे. असं उलटून घ्यायचं आहे आणि वाटी पहा तुम्ही, चिटकलेलं नाही, बॅटर परफेक्ट झालेलं आहे. आणि पाठीमागून पाहू शकता हलकीशी जाळी पडलेली आहे आणि एकदम हलकं फुल झालेलं आहे बरं का. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ढोकळा बनवू शकता न चुकता. ह्याला जाळी पाहू शकता वरतून सुद्धा एकदम मस्त पडलेली आहे. ह्या भेगामध्ये तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. अगोदर ह्या सगळ्या वाटीमधला ढोकळा मी डिमोल्ड करून घेतो, मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवतो. तर इथे आपण ढोकळ्यासाठी फोडणी द्यायची आहे. फोडणी पॅनमध्ये किंवा एखादा दुसरा पॅन घ्या किंवा नॉनस्टिक कढई घेतली तरी चालेल. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे चटकायला लागली की ह्याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्यांना मधून कट करून घ्या किंवा मिरच्या बारीक कापून घेतलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे, कारण की तेल जास्त प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे, तडका करपण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून आपल्याला गॅस बंद करून ह्याला काही सेकंदच परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी आपण पाहू शकता फक्त 40 ते 50 सेकंदापर्यंत मिरचीला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे, हलकेसे डाग पडलेले आहेत. आता इथे यावेळेस आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर का टाकायची आहे? एकतर ढोकळा खाताना कोरडा लागू नये, गळ्यात अडकू नये म्हणून साखर टाकायची आहे. शिवाय चव सुद्धा बॅलन्स राहणार म्हणून इथे साखर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे याला ढवळून घ्यायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलकीशी उकळी काढून घ्यायची आहे ह्या पाण्याला. तर मंडळी पाहू शकता हलकीशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेवटचं एक जिन्नस वापरायचा आहे, पाव चमचा हिंग, फ्लेवर चांगला येण्यासाठी. आणि पुन्हा थोडा वेळ आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तडका बनवलात तर ढोकळ्याची चव अप्रतिम वाढणार. तर मंडळी अशी फोडणी तयार झाली की ह्याला थोडा वेळ आपण थंड करून घेऊ, गॅस बंद करून. तर मंडळी फोडणी थोडीशी कोमट थंड झाली की ढोकळ्यावर आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. भेगा पडल्या की त्या हिशोबाने चांगलंच झालेलं आहे असं माझं म्हणणं आहे, कारण की ह्या भेगामध्ये पाणी गेलं की ढोकळा खाताना अजिबात तोटरा बसत नाही, म्हणजे गळ्यामध्ये अडकत नाही. म्हणून असं भेगावर मी पाणी टाकून घेतोय, म्हणजे फोडणी टाकून घेतोय आणि चांगल्या प्रकारे असं तडका पसरवून घेत आहे.
तर मंडळी, 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन आणि 1 वाटी दहीने 5 वाटी ढोकळे तयार झालेले आहेत. आता ढोकळा बनवताना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. घरातल्या नॉर्मल वाट्या असतील तर बिनधास्तपणे हा ढोकळा बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ढोकळा कसा झालेला आहे, एकदम मऊ लुसलुसीत जाळीदार झालेला आहे, एखाद्या कापसाप्रमाणे झाला बरं का, अजिबात वजन नाही याचं. आणि मी तुम्हाला तोडून दाखवतो, पाहू शकता मंडळी, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. हे पहा, असा ढोकळा तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.